सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज सांगली न्यूज नेटवर्क संजय नगर जवळील शिंदेमळा इथं कौटुंबिक वादातून पती सीताराम रामचंद्र काटकर वयवर्ष पासष्ट राहणार कुर्णे शिंदेमळा यानं पत्नी अनिता काटकर वयवर्ष साठ हिचा सकाळी पावणे सहाच्या सुमारास कुराडीनं वार करून निर्गुण खून केला त्यानंतर स्वतःहून संजय नगर पोलीस ठाण्यात हजर झाला पोलिसांनी दिलेली माहिती अशी की काटकर कुटुंब शिंदे मळ्यातील कुरणे गल्लीत राहते कुटुंबाचा भाजीपाला विक्रीचा व्यवसाय आहे काटकर यांना एक मुलगा पत्नी सतत वाद करत असल्यामुळे पती सीताराम हा त्रस्त झाला होता सततच्या वादाला कंटाळून शुक्रवारी सकाळी पावणे सहाच्या सुमारास त्यानं कुराडीनं तिच्या मानेवर व वा पाठीवर वार केले या हल्ल्यात गंभीर जखमी होऊन ती मृत झाली खुणानंतर सीताराम हा स्वतःहून संजयनगर पोलीस ठाण्यात हजर झाला पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली त्यानंतर पंचनामा केला पत्नी अनिता सतत भांडण करत असल्यामुळं तिचा खून केल्याची कबुली दिली खुणाची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली पोलीस उपअधीक्षक विमला यम यांनी पोलीस ठाण्यात येऊन माहिती घेतली पोलीस हवालदार सुदर्शन खोत यांनी सरकारतर्फे फिर्याद नोंदवली आहे संशयित आरोपी सीताराम याला अटक करण्यात आली आहे पोलीस निरीक्षक सूरज बिजली अधिक तपास करत आहेत मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र